जिल्हा परिषद amravati मधील दिव्यांग कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांकडून अन्याय होत आहे. या निषेधार्थ प्रहार दिव्यांग शासकीय निमशासकीय संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. जिल्ह्यात तीनशे दिव्यांग कर्मचारी कार्यरत आहे. त्यांच्या हक्कांसाठी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम कायदा दोन हजार सोळालाच राज्यात लागू झालेला आहे, परंतु जिल्हा परिषदेमध्ये अद्यापपर्यंत तक्रार निवारण अधिकारी नेमलेला नाही हे विशेष. सन दोन हजार वीस मध्ये झालेल्या पदोन्नतीमध्ये आरोग्य सेवक पदोन्नतीमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र असलेल्या कर्मचारी यांना पदोन्नती न देता तात्पुरत्या दिव्यांग प्रमाणपत्र असलेल्या कर्मचारी यांना पदोन्नती देण्यात आलेली आहे. एकंदरीत जिल्हा परिषद amravati दिव्यांग कर्मचाऱ्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. तसेच दिव्यांग कर्मचाऱ्यांची ज्येष्ठता यादी आरोग्य विभागाने अद्यापही प्रसिद्ध केली नाही. संघटनेचे या मागण्यांबाबत अनेक निवेदन दिली आहे, परंतु जिल्हा परिषद प्रशासन आणि जिल्हा आरोग्य अधिकारी याकडे सतत दुर्लक्ष करीत आहे. मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या मागण्याच्या याच्यामध्ये पदोन्नतीमध्ये एका कर्मचाऱ्याला त्याच्याकडे परमनंटचं सर्टिफिकेट असताना आणि एका कर्मचाऱ्याकडे तात्पुरतं टेम्पररी सर्टिफिकेट असताना टेम्पररी कर्मचाऱ्याला यांनी पदोन्नती दिलेली आहे आणि जो परमनंट सर्टिफिकेट ज्याच्याजवळ आहे त्याला यांनी डावललेला आहे. हा एक सर्वात मोठा अन्याय या जिल्हा परिषदनी, आरोग्य विभागाने, डी एच ऑफिसने केलेला आहे. ही आमची एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची सन दोन हजार वीसमध्ये वीसपासून आजपर्यंत आरोग्य विभागातून जेवढ्या लेडीज कर्मचारी आहे अपंग यांच्या पदोन्नतीचा विचार केलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक विभागामध्ये एक स्वतंत्र सेवा ज्येष्ठता यादी दिव्यांगाची ही तयार झालेली आहे, परंतु यांना माननीय आयुक्त साहेबांनी आदेश दिल्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी यांचा आदेश आहे तीन नऊ दोन हजार वीसचा, तरी यांनी आजपर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हा सर्वात मोठा अन्याय आहे. हे संपूर्ण मागण्याच्या संदर्भात आम्हाला त्यांनी दहा दोन दहा दोन दोन हजार एकवीसपर्यंत तुमच्या सर्व मागण्याची पूर्तता आम्ही करू असं आम्हाला त्यांनी लेखीमध्ये एक रायटिंगमध्ये निवेदन दिलेलं आहे. जर आम्हाला दहा दोनपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास या ठिकाणी आम्ही अकरा दोन पासून आमचं बेमुदत आंदोलन पुढे आम्ही चालू ठेवू.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.